नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी सेविका ताईंसाठी आले स्मार्टफोन, आचारसंहितेमुळे जिल्हा परिषदेसमोर वाटपाचा पेच. मित्रांनो, नेमकी अपडेट बातमी ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुमच्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षिकांसाठी शासनाकडून सुमारे 4000 स्मार्टफोन उपलब्ध झाले आहेत. मात्र निवडणूक आचारसंहितेमुळे जिल्हा परिषदेसमोर मोबाईल वाटपाचा पेच निर्माण झाला आहे. अलीकडेच मिनी अंगणवाड्यांचे रूपांतर मोठ्या अंगणवाड्यामध्ये झाल्यामुळे एकात्मिक बालविकास विभागाच्या 14 प्रकल्पाअंतर्गत ग्रामीण भागात 3423 अंगणवाड्या कार्यरत असून यात 3230 अंगणवाडी सेविका बालकांना पूर्व प्राथमिक आणि अन्य सुविधा देत आहेत. शासनाने अंमलात आणलेल्या पोषण ट्रॅकर ॲपवर बालकाचे दैनंदिन वजन, उंची, पोषण आहार, गृहभेटी, अंगणवाड्यांतील बालकांची उपस्थिती आदी सर्व प्रकारची माहिती सेविकांना भरणे सक्तीचे करण्यात आले आहे. पण अनेक वर्षे वापरात असलेले स्मार्टफोन आता जुने झाल्यामुळे माहिती भरण्यास अडचणी येत आहेत. नुकतेच जिल्हा परिषदच्या महिला व बालविकास विभागाकडे ग्रामीण भागातील अंगणवाड्या तसेच महानगरपालिका, नगरपालिकांच्या नियंत्रणाखाली नागरी अंगणवाड्यातील सेविका व पर्यवेक्षकांसाठी शासनाकडून सुमारे 4000 स्मार्टफोन प्राप्त झाले आहेत. मात्र आता लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आहे, त्यामुळे हे फोन वाटप करण्याचा पेच निर्माण झाला आहे. एकतर निवडणुका झाल्यानंतर अंगणवाडी सेविका व पर्यवेक्षकांना स्मार्टफोनचे वाटप करावे लागेल, नाहीतर निवडणूक व निकाली जाहीर होण्यास 2 महिन्यांचा अवकाश आहे, तोपर्यंत मोबाईल वाटप थांबवावे लागेल. मात्र ही प्रशासकीय बाब असल्यामुळे निवडणूक विभागाची पूर्वपरवानगी घेऊन स्मार्टफोनचे वाटप करता येईल का, या दिशेनेही जिल्हा परिषद प्रशासन विचार करीत आहेत. निवडणूक विभागाची घ्यावी लागलेली परवानगी मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना म्हणाले की, निवडणूक आचारसंहिता लागू होण्याच्या काही दिवस अगोदर जिल्हा परिषदेकडे स्मार्टफोन प्राप्त झाले आहेत. त्यामुळे तुर्तास अंगणवाडी सेविका व पर्यवेक्षकांना हे वाटप करता येणार नाही. त्यासाठी निवडणूक विभागाची परवानगी घ्यावी लागणार आहे. ही प्रशासकीय बाब असल्यामुळे निवडणूक विभागाची परवानगी मिळेल. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल. आणि असे जर का नवीन नवीन अपडेटेड बातम्या जर का तुम्हाला हव्या असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. चला तर मित्रांनो, सगळ्यांचेच याकडे लक्ष लागलेले आहे की अंगणवाडी सेविका ताईंपर्यंत मोबाईल हे वाटप होईल की नाही, याबद्दलची जी काही नवीन अपडेट येईल ती मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक नवीन अपडेटेड बातमी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.